Dharashiv Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे लिंबाचं लोणचं. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. लिंब असे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत, सुकून घेतलेले आहेत. आता ह्या लिंबाच्या आपण फोडी करणार आहोत आणि मस्त असं लोणचं बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीत बिना तेलाचं लोणचं बनवणार आहोत आपण. लोणच्यामध्ये टाकण्यासाठी आपण साहित्य पाहू शकताय. मोहरी घेतलेली आहे एक वाटी बारीक करून, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे मीठ आणि 2 चमचे हळद. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकताय. आता हे सगळं मिश्रण मी लोणच्यामध्ये टाकणार आहे. आता हे लिंब मी कापून घेणार आहे. ह्या पद्धतीने मी सगळे लिंब कापून घेणार आहेत. एका लिंबाच्या मी 8 फोडी करणार आहे. तुम्ही बघू शकताय, अशा पद्धतीने मी सगळे लिंब कापून घेणार आहे. बघू शकता, हे अशा प्रकारे मी सगळ्या लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी मोहरी,
सुशांत आलाय म्हणलं तुम्हाला कॉलेज फी भरली का विचारते. आजची लास्ट तारीख होती. 2 दिवस तरी बँकेत टाकला म्हणलं.
आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद आणि लाल तिखट. हळद, लाल तिखट आणि बारीक करून घेतलेली मोहरी हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तेलाचा बिलकुल वापर केलेला नाहीये मी.